वंचित बहुजन आघाडी पाथरीच्या वतीने परभणी जिल्हाध्यक्ष दक्षिण माननीय मनोहर वावडे यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यकर्ता संवाद मेळावा संपन्न. पाथरी शहरातील सुप्रसिद्ध असलेले डॉक्टर सलीम शेख यांची बाभळगाव जिल्हा परिषद उमेदवार म्हणून उमेदवारी जाहीर करण्यात आली. चालू असणाऱ्या पाथरी नगर परिषद निवडणुकीचे नगराध्यक्षपदाचे अधिकृत उमेदवार राहुल तुकाराम रुमाले, प्रभाग क्रमांक दोन अ चे अधिकृत उमेदवार जयराम रमाजी ढवळे, प्रभाग क्रमांक तीन अ चे अधिकृत उमेदवार ज्योती लिंबाजी ढवळे यांच्या प्रचारासाठी व आगामी जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक संदर्भात इच्छुक उमेदवार तसेच पक्षाच्या आजी माजी पदाधिकारी व कार्यकर्ते यांचा कार्यकर्ता संवाद मेळावा पाथरी येथील आनंदवन इंग्लिश स्कूल येथे संपन्न झाला. राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले यांच्या स्मृतिदिनानिमित्त त्यांच्या प्रतिमेचे पूजन करून पुढील कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. मेळाव्यात नगर परिषद निवडणुकीसाठी अधिकृत असलेल्या उमेदवारांचा प्रचार करण्यासाठी पाथरी तालुक्यातील सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी एकजुटीने काम करावे असे कार्यकर्त्यांना आवाहन करण्यात आले. आगामी जिल्हा परिषद पंचायत समितीसाठी बूथ प्रतिनिधी नेमणूक करण्याचे जाहीर केले. बाभळगाव जिल्हा परिषद उमेदवार म्हणून पाथरी येथील सुप्रसिद्ध असलेले डॉक्टर आनंदवन इंग्लिश स्कूलचे संचालक डॉक्टर सलीम शेख सर यांची उमेदवारी जाहीर करण्यात आली. जिल्हा व तालुका कार्यकारिणीच्या वतीने त्यांचे मनपूर्वक अभिनंदन व पुढील वाटचालीस शुभेच्छा देऊन स्वागत करण्यात आले. मेळाव्यास प्रमुख मार्गदर्शक माननीय मनोहरभाऊ वावडे, जिल्हाध्यक्ष दक्षिण, कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय दिनकर कदम, तालुका अध्यक्ष पाथरी. कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती माननीय टी डी रुमाले, माजी जिल्हाध्यक्ष, माननीय प्रकाश उजगरे, ज्येष्ठ नेते वंचित, माननीय मंचक हरकड, जिल्हा महासचिव, माननीय दिलीप मोरे, जिल्हा उपाध्यक्ष, माननीय कृष्णा सावंत, जिल्हा उपाध्यक्ष, माननीय ॲडव्होकेट अशोक पोटभरे, जिल्हा विधी सल्लागार, माननीय आवडाजी ढवळे, जिल्हा युवक महासचिव, माननीय अंत अनंता कांबळे, युवक तालुका अध्यक्ष, माननीय मंगेश धनसरे, पालम तालुका अध्यक्ष, डॉक्टर सलीम शेख, उमेदवार बाभळगाव जिल्हा परिषद, माननीय शुद्धोधन भाग्यवंत, तालुका अध्यक्ष, माननीय गौरव अवचार, तालुका अध्यक्ष समेक, अशोक नरवडे, रामभाऊ गालफाडे, अशोक नरवडे, रामकिशन डुकरे, शाहू गायकवाड, रानोजी धोत्रे, अर्जुन पाईकराव, लिंबाजी ढवळे, प्रमोद उजगरे, अभिजित तुपसमिंदर, प्रकाश भाग्यवंत, नितीन डोंगरे, बालासाहेब वैराड, महादेव रंधवे, नितीन खोपे, संजय जमदडे, भीमराव बनसोडे, सतीश भुजबळ, यश भदरगे, शुद्धोधन शिंदे, सागर लहाडे, अश्वजित तुपसमिंदर, अजय कांबळे, विशाल मनेरे, विश्वजित मनेरे, संतोष गोंडे, मधुकर शेडके व आदी मान्यवरांची उपस्थिती होती. या कार्यक्रमात कोणी कशी प्रतिक्रिया दिली, काय प्रतिक्रिया दिली, काय बोलले, आपण पाहूया.
पाथरीच्या सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस, पाथरी नगर परिषदच्या सार्वत्रिक निवडणूक आहे. वंचित बहुजन आघाडीचे किती उमेदवार आहेत आणि कशा पद्धतीने आपण या ठिकाणी लढत देत आहोत?
मी मनोहर वावळे, वंचित बहुजन आघाडी जिल्हा अध्यक्ष दक्षिण. पाथरी नगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या अनुषंगाने पाथरी नगरपालिका नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आमचे राहुलजी तुकाराम ढवळे,
कर देंगे.
राहुलजी तुकारामजी रुमाले हे आमचे वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार आहेत. प्रभाग दोन मधून आमचे ज्योती लिंबाजी ढवळे हे सुद्धा निवडणूक लढवत आहेत नगरसेवक पदाचे. आणि प्रभाग क्रमांक तीन मधून जयराम ढवळे हे सुद्धा आमचे निवडणूक लढवत आहेत.
काय रणनीती आहे वंचित बहुजन आघाडीच्या वतीने? श्रद्धेय प्रकाश बाळासाहेब आंबेडकर हे महाराष्ट्रभर ज्या पद्धतीने कष्ट करतात, मेहनत करतात आणि कार्यकर्त्यांना मजबूत करण्याचा प्रयत्न करतात, पाथरी नगर परिषदेमध्ये आपला आपल्याला कौल कितीपर्यंत, किती श टक्के मिळू मिळू शकतो?
निश्चितपणानं पाथरीची जनता ही आदरणीय बाळासाहेब आंबेडकर संबंध देशामध्ये, राज्यामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून बहुजन समाजातील सर्व घटकांना सोबत घेऊन प्रामुख्याने ओबीसी असतील, मायक्रो ओबीसी असतील, गरीब मराठा असेल, मुस्लिम बांधवावर होत असलेले अन्याय असतील, या अन्यायाच्या विरोधात वंचित बहुजन आघाडी आदरणीय बाळासाहेब आंबेडकर, परवाच आर एस एसच्या कार्यालयावर सुजातदादा आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली औरंगाबाद येथे मोर्चा काढण्यात आला. अशा असंख्य पुरोगामाला सोबत घेऊन आम्ही पाथरी नगरपालिका लढवत आहोत आणि निश्चितपणानं आम्ही बहुसंख्येने आमचे उमेदवार निवडून येतील एवढी मला खात्री आहे.
काय रणनीती काय आहे? जर तुमचे निवड प्रतिनिधी पाथरी नगर परिषदमध्ये नगरसेवक म्हणून निवडून आले तर उपनगराध्यक्ष कोण असणार आहे? कशी नर नर रणनीती कशी असणार आहे आपली?
आमचा नगराध्यक्ष पदाचा विजयी नगराध्यक्ष उमेदवार झाल्यानंतर उपनगराध्यक्ष आमचा आम्ही सर्वांना विश्वासात घेऊन ठरवू आणि आमची स्थानिकचे जे काही प्रश्न असतील, स्थानिकच्या लोकांच्या अडीअडचणी दूर करण्याचा हेतू हा वंचित बहुजन आघाडीचा अजेंडा आहे. आम्ही सत्तेत आल्याच्या नंतर इथल्या नागरिकांना मोफत पाणी सुविधा देऊ, आरोग्याचे विषय असतील, रस्त्यांचे विषय असतील, नाल्यांचे विषय असतील किंवा अनेक जे काही आरोग्याच्या बाबतीमध्ये झालं तर वार्ड वाईज आम्ही छोट्या खाणी हॉस्पिटलची निर्मिती करू. असे असंख्य आमचे असे काही जाहीरनामा आहे, त्या पद्धतीने आम्ही सामोरं जाऊ.
काय
शिक्षणाचा मुद्दा असेल,
आपल्याला वाटते का, एक गेली पस्तीस वर्षे एक हाती सत्ता होती आणि आपण पहिल्यांदाच आपले निवडणूक लढत आहात, काय वाटते आपल्याला की आपण आपला विजय निश्चित होऊ शकते का?
निश्चितपणानं आम्हाला खात्री आहे, कारण आमची वंचित बहुजन आघाडीची संपूर्ण टीम आम्ही बूथ वाईज आमची पूर्ण शहरामध्ये बांधणी झालेली आहे. बूथवर आमचे आमचे बूथ अध्यक्ष आहेत, बूथवर आमचे सदस्य आहेत आणि मतदारांचा कोल आम्हाला बहुसंख्येने आहे की आदरणीय बाळासाहेब आंबेडकर ह्या देशामध्ये बहुजनासाठी अहोरात्र झटत आहेत. त्यांच्या विचाराचा कार्यकर्ता म्हणजेच बाळासाहेब आंबेडकरांचा कार्यकर्ता. इथली प्रस्थापिताच्या विरोधात विस्थापिताची लढाई आहे. इथं तेच ते तेच ते तेच ते सत्तेची ज्यांना लालच लागलेली आहे असेच लोक सत्तेमध्ये धनलक्ष्मीचा वापर करून मतदारांमध्ये संभ्रम संभ्रम निर्माण करून, दहशतीचं वातावरण निर्माण करून मतदारांना कुठल्या तरी वेगळ्या दिशेने होऊ घालत आहे की काय, असं बिहार सारखी परिस्थिती या पाथरीमध्ये होऊ घातलेली आहे. म्हणून संविधानाच्या बाजूनं असणारे आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांना निश्चितपणाने इथला मतदार राजा धनलक्ष्मी कोणाचीही घेतील पण विजयी हा वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराचाच करतील एवढी मी ठामपणाने सांगतो.
आणखी आहे काय सलमान भाई काय?
क्या?
कितने उम्मीदवार कहाँ कहाँ से क्रमांक?
वंचित बहुजन आघाडीचे किती उमेदवार आहेत, किती वार्डात आहेत आणि नगराध्यक्ष पदासाठी जे आपण लढवत आहात, खरं म्हणजे नगराध्यक्ष एक असा पद आहे ज्याला वंचित बहुजन आघाडी ज्या पद्धतीने कुठेही ज्या जिथे कुठे निवडणूक लढवायची त्या त्याची एक पद्धत असते की जर ब्राह्मण समाजाचा सुद्धा कोणी व्यक्ती असेल आणि ते वंचित असेल तर त्याला सुद्धा न्याय देण्याचं काम वंचित बहुजन आघाडीच्या वतीने करण्यात येत असतो. कोणत्याही समाजाचा, कोणत्याही जातीचा, कोणत्याही घटकाचा फक्त वंचित जो सदस्य असतो, ज्याच्यावर अन्याय झालेला असतो, त्याच्यासोबत वंचित बहुजन आघाडी अहोरात्र प्रयत्न करत असते त्याला त्याचा सामाजिक अ, दर्जा उंचवण्याची. काय म्हणणार आहे साहेब?
शंभर टक्के होऊ घातलेला नगरपालिका असतील, होऊ घातलेल्या जिल्हा परिषद पंचायत समितीला सुद्धा आमची ह्या रणनीती झालेली आहे जिल्ह्यामध्ये. त्याचाच एक भाग म्हणून पाथरीमध्ये आज रोजी आम्ही मुस्लिम समाजाचे डॉक्टर शेख सलीम यांना बाभळगाव सर्कलमधून जिल्हा परिषदची उमेदवारी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने घोषित करीत आहोत. हे एक प्रतीक म्हणून वंचित बहुजन आघाडी पक्ष हा सर्व जाती समूहातील घटक लोकांना, दुर्बल लोकांना, अल्पसंख्याक, गोरगरीब, वंचित समूहातील समाजाला न्याय देण्याचं काम आम्ही त्याचं एक ज्वलंत उदाहरण म्हणजे आज रोजी पाथरी या ठिकाणून मी डॉक्टर सलीम शेख सरांची बाभळगाव सर्कल जिल्हा परिषद सर्कलच्या उमेदवारीची घोषणा करत आहे.
जय भीम, जय ओबीसी.
सर, हिंदी में थोड़ा दो.
हां लग
ओके सर.
हां सर.
आपण जो प्रश्न उपस्थित केला, माझ्या पत्रकार बांधवांना मी सर्वप्रथम नमस्कार करतो आणि धन्यवाद देतो. हा प्रश्न मला निवडणुका जाहीर झाल्याच्या नंतर, प्रोग्राम डिक्लेअर झाल्याच्या नंतर सुद्धा अनेक पत्रकारांनी केला आणि आज खास करून तुम्ही पाथरीमध्ये मी आलो आलो असताना आज आपण पाथरीच्या पत्रकारांनीच हा प्रश्न उपस्थित केला, त्याबद्दल मी पुन्हा एकदा तुमचे शब्द सुमनाने स्वागत करतो. मला पत्रकार बांधवांना एवढंच सांगायचंय, वंचित बहुजन आघाडी पक्ष हा बीजेपी आणि बीजेपी मित्र पक्ष सोडून यांच्यासोबत बसायला आम्ही पूर्वीपासून तयार होतो. आजही त्यांच्यासाठी जे समविचारी सेक्युलर म्हणून आहेत त्यांच्यासाठी वंचित बहुजन आघाडीचे दरवाजे हे कायम खुले आहेत. दुसरा प्रश्न असा आपण केलेला होता, त्या प्रश्नाचं मला उत्तर द्यायचं की आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी आम्हाला सूचना दिल्या होत्या की जिल्हा लेवलवर समविचारी पक्षासोबत आपण युती करा. आपण ज्यांचं नाव घेतलं, काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष त्यांच्यासोबत आमची बोलणी चालू होती, आमच्या चार बैठका झाला, आमचा रायटिंगमध्ये प्रोग्राम ठरला होता, आमची ब्लू प्रिंट तयार झाली होती आणि हे करत असताना त्यांनी आम्हाला आपण समविचारी पक्ष आहोत, काँग्रेस आमचा गेल्या अनेक वर्षापासून इथे पिछाडलेला आहे, परंतु वंचित बहुजन आघाडीची वोट बँक तुमच्याकडे कायमस्वरूपी आहे, आपण बसू आणि त्या पद्धतीने कार्यक्रम करू. ह्या पद्धतीने आम्ही बैठका झाल्या. आम्हाला पूर्णा नगरपालिकेचं नगराध्यक्ष पदाचं त्यांनी उमेदवार आमच्या बैठकीमध्ये, आमच्या युतीमध्ये डिक्लेअरही झालं होतं. पूर्णा आणि शेलू हे दोन्ही नगरपालिकेचे अध्यक्षपदाचे उमेदवार आणि उर्वरित जे काही नगरसेवकाचे इच्छुक उमेदवार तेही आम्ही समसमान आमची युती झालेलीच होती. परंतु पाथरी आम्ही त्यांना सोडून इच्छुक देऊ शकलो होतो, पण पाथरीमध्ये त्यांनी आम्हाला एक अट घातली की पाथरीमध्ये तुमची एकही नगरसेवकाची आम्ही जागा देणार नाही. परंतु हे वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते, एवढं आमचं मतदान आहे, जर तुम्ही आम्हाला एक जागा सन्मानपूर्वक पाथरीमध्ये देत नसाल तर हे आमच्या एवढं दुर्दैव कोणतंही नाही. म्हणून पाथरीचा तर विषय सोडून द्या, गंगाखेडमध्ये सुद्धा मी स्वतः जिल्हा अध्यक्ष म्हणून त्या नात्यानं राहतो. मी त्यांना होऊ घातलं की नगराध्यक्ष पदाचा उमेदवार तुमचा राहील, उपनगराध्यक्ष पदाचा आमचा उमेदवार राहील, जोही निवडून येईल त्यावेळेस. आणि सहा नगरसेवकाची उमेदवारी तिथं आम्हाला द्यायचंही ठरलं होतं. जिंतूरमध्येही तशाच पद्धतीनं त्यांनी आमच्यासोबत बोलणी केली आणि जिंतूरमध्ये आमच्या अगोदरच बोलणी न होता आमची फायनल त्यांनी एक उमेदवार घोषित काँग्रेसचा केला. म्हणजे काँग्रेस आम्हाला संभ्रमात ठेवून, आम्हाला तरंगत ठेवून त्यांनी आमच्यासोबत जो विश्वासघात केला. पूर्णेमध्ये आम्हाला नगराध्यक्ष पदाचा उमेदवार होऊ घातलेला होता, तर पूर्णेमध्ये त्यांनी शिंदे गटाचे, जे की बीजेपी सोबत असणाऱ्या शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांना पक्षप्रवेश काँग्रेसमध्ये घेतला आणि त्या ठिकाणी आम्हाला न विचारता त्यांनी काँग्रेसचा उमेदवार हा शिंदे गटाचा प्रवेश केलेला डिक्लेअर केला. म्हणून ते जे समविचारी सेक्युलर म्हणून स्वतःला काँग्रेसवाले म्हणत होते, तर आम्हाला म्हणायचं की जनतेने त्याचा त्यांनी जनतेचा विश्वासघात केला. पुणेमध्ये समविचारीची शब्दरचना त्यांनी केलेली होती, तिथं त्यांनी शिंदे गटाच्या लोकांना उमेदवारी देऊन काँग्रेसमध्ये जनतेचा विश्वासघात केला. म्हणून मला सांगायचं की होऊ घातलेल्या जिल्हा परिषद नगर पंचायत समितीला जर त्यांनी समसमान आमच्या सोबत येत असतील आणि जागा वाटपाचा जो तिढा आहे तो मिटवण्याचा प्रयत्न करत असतील, तर आमच्या वंचित बहुजन आघाडीचे दरवाजे समविचारी आणि सेक्युलर म्हणून त्यांच्यासाठी केव्हाही खुले आहेत. जिला परिषद पंचायत समिति की जो आने वाले जो चुनाव है, वो चुनाव में पाथरी तालुके में जो बाभळगांव सर्कल आता है ओपन में से ओपन में से मैं डॉक्टर शेख सलीम जी का उम्मीदवारी आज वंचित बहुजन आघाड़ी की तरफ से डिक्लेयर करता हूं, ये जिला अध्यक्ष के नाते।
सर्वप्रथम सर्वांना क्रांतिकारी जय भीम. जिल्हा कार्यकारिणी व जिल्हा कार्यकारिणीचे अध्यक्ष माननीय मनोहर भाऊ वावळे यांनी माझी पात्र उमेदवार म्हणून मला पात्र समजून मला उमेदवारी दिली, त्याबद्दल मी सर्व कार्यकारिणीचा व माननीय मनोहर भाऊ वावळे यांचा आभारी आहे व मी धन्यवाद व्यक्त करतो. मागील पंचवीस वर्षापासून मी पाथरी शहरामध्ये आहे आणि पाहतो आहे की राजकारणाची दिशा ही वारंवार बदलत चाललेली आहे. मागच्या पस्तीस वर्षापासून ज्यांनी राजकारण केले, आज ते उतरती कळाला लागलेले आहेत. नवीन पक्ष आलेले आहेत, जसे की शिंदे सेना ही पैशाच्या जोरावर एक एक दुसऱ्यावर कुरघोडी करायला पाहत आहे. त्यांच्यामध्ये क-, कसल्याही प्रकारची नीतिमत्ता नाही आहे, कसल्याही प्रकारचं ध्येय धोरण नाही आहे. त्यांना असं वाटतं की पैसा दिला की आपण निवडणूक लढवतो आणि ह्या सर्व गोष्टींना आळा घालण्यासाठी, ह्या गोष्टींना चेक करण्यासाठी मी राजकारणात आलेलो आहे. बाभळगाव जिल्हा परिषदेमधून निवडणूक लढवण्यासाठी मी मागच्या <clears throat> एक महिन्यापासून तयारी लागलो आहे, जेव्हापासून आरक्षण घोषित झालं तेव्हापासून, आणि त्यासाठी मी सर्व बाजूने मोर्चे बांधणी केलेली आहे.
मुस्लिम समाज, बौद्ध समाज, धनगर समाज, माळी समाज, मायक्रो ओबीसी आणि खऱ्या अर्थाने वंचित असलेला, खऱ्या अर्थाने गरजूवंत असलेला मराठा समाज या सर्वांना सोबत घेऊन प्रस्थापिताविरुद्ध लढा लढवण्यासाठी मी या ठिकाणी निवडणुकीला उभं टाकलेलो आहे. आणि मला शंभर टक्के खात्री आहे की हा सर्व समाज माझ्या पाठीशी असेल आणि म्हणून मी सर्व ताकदीनिशी अगदी लहानात लहान सदस्यापासून ते आमच्या वरिष्ठ नेत्यापर्यंत त्यांची ताकदीचा पूर्ण उपयोग करून मी या ठिकाणी निवडणूक लढवणार आहे. आणि आज मला जी माननीय अध्यक्षांनी संधी दिली तर आज ही पत्रकार पत्रकार परिषदच ही माझी प्रचार सभेची सुरुवात आहे अशी मी घोषित करतो. आणि उद्यापासून मी अधिकृत उमेदवार म्हणून कामाला लागत आहे आणि यासाठी मला सर्व तळागाळातील वंचित असलेले, राजकारणापासून वंचित असलेले, समाजकारणापासून वंचित असलेले, नोकऱ्यापासून वंचित असलेले, राजकीय पदापासून वंचित असलेले ह्या सर्व समाज मला शंभर टक्के पाठिंबा देईल असं गृहीत धरून मी माझ्या लढ्याला सुरुवात करत आहे. एक वंचित म्हणूनच मी या लढ्याला सुरुवात करत आहे, कारण मी स्वतः देखील वंचित आहे आणि नक्कीच मी वंचितासाठी पुढे भविष्यात काम करत राहील याचा मला पूर्ण विश्वास आहे आणि दृढ विश्वास आहे. कारण मी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांचा खंदा समर्थक आणि त्यांच्या विचाराने भारावलेला एक सामान्य कार्यकर्ता आहे. धन्यवाद.
मैं अठारह में वंचित में आया ऐसा आप बोले, लेकिन हम अ, पहले से ही वंचित में हैं. बोले तो ब- अ, भारी बहुजन महासंघ था बाला साहब का, उसमें उससे हम अ, आज तक वंचित में ही है. लेकिन अ, इलेक्शन के तौर पर दो हज़ार दो हज़ार उन्नीस, दो हज़ार चौबीस और दो हज़ार अभी पच्चीस का ये नगर पालिका इलेक्शन है, जिला परिषद, ये ये जो इलेक्शन है तो ये, मैं हमेशा इलेक्शन में खड़ा रहता हूँ. इसके पिछले पिछले दो इलेक्शन थे नगर अध्यक्ष के, उसमें भी अ, मैं खड़ा था और अभी बाला साहब ने मेरे पे विश्वास डाल के ये उम्मीदवारी दी है नगर अध्यक्ष. और ये नगर अध्यक्ष पद एक और दो नगर सेवक है, वार्ड वार्ड क्रमांक दो और वार्ड क्रमांक तीन में, ऐसे हम तीनों हैं. तो बड़ी ताकत से हम लड़ रहे हैं. हर मोहल्ले में हम जाते हैं, ओबीसी का मोहल्ला हो, मातंग समाज का मोहल्ला हो, ढोर का मोहल्ला हो, बौद्ध का मोहल्ला हो, सब एरिया में हम जाके पहुँचे हैं. हमारे हैंडबिल हैंडबिल पहुँचे हैं. हमने करीब करीब चार गाड़ियाँ हमने लगाए वाले हैं प्रचार के वास्ते. तो हमारा हौसला बढ़ गया है और हमको ऐसा महसूस हो रहा है कि हम निश्चित तौर पर हमारा विजय निश्चित है.
Thank you.
मतदाताओं को किस तरह का आह्वान आप करेंगे साहब?
मतदाताओं को हम आवा हम जो बोल रहे हैं कि आरक्षण की नीति जो है, आरक्षण की नीति हम पूरी तरह से हम जो जो भी आरक्षण धारक है उनको बता रहे हैं और उन्हों उनको विश्वास हुआ है कि आरक्षण बाबा साहब ने दिए वाला है और उसका आरक्षण का जो संभाल जो कर रहे हैं, उसको जो टिके रख रहे हैं, तो वो बाला साहब है और वो बाला साहब की वंचित है और उनके ही उम्मीदवार है। हम उनकी उनको ही वोट देंगे और वो जीत के लाएंगे, ऐसा जनता बोल रही है।
हकीकत में आप सत्ता में वंचित बहुजन आघाड़ी का कोई भी व्यक्ति सत्ता में रहे या ना रहे, लेकिन उस व्यक्ति के लिए वंचित बहुजन आघाड़ी के कार्यकर्ता, पदाधिकारी, ये तमाम लोग, बुद्धिजीवी लोग आवाज़ उठाते हैं जिस पर अन्याय होता है और सिर्फ पाथरी ही नहीं, पूरे इंडिया लेवल पर आप लोग आवाज़ उठाते हैं। क्या कहना चाहेंगे साहब आप?
हाँ, तो वंचित बहुजन आघाड़ी बीस टक्के राजकारण करती है और अस्सी फीसदी समाजकारण करती है। तो पहले से ही हम समाज का लड़ा लड़ते हैं। कौन सा कौन सा भी समाज हो, उसके ऊपर अन्याय हुआ, अत्याचार हुआ, उसके खिलाफ में हम आवाज़ उठा उठाते हैं। बाला साहब ने मोमेडियन के विरुद्ध में जो हमले हुए, जो कायदे बनाए, मोमेडियन के विरोध में कायदे बनाए, जैसा तलाक का कायदा है और तुम्हारा
वक्फ कायदा, तलाक।
वक्फ बोर्ड.
आ, हाँ, वक्फ बोर्ड का कायदा है, एन आर सी है, ये जो जो भी कायदे बनाए वाले हैं वो मुस्लिम धर्म के खिलाफ कायदे बनाए वाले हैं।
वक्फ बोर्ड.
तो ऐसा जो हम धर्म के खिलाफ जो भी काम करता है उसके ऊपर हम टूट कर मुझे चढ़ाई करते हैं। तो हम निश्चित तौर पर आ, हर समाज के वास्ते हम लड़ा देते हैं, चाहे वो पारधी समाज का हो, चाहे ढोर समाज का हो, चाहे या मातंग समाज का हो, चाहे या मुस्लिम समाज का हो, कौन से भी समाज का आदमी हो, जो उनके ऊपर जो अन्याय अत्याचार होता है उनके ऊपर हम टूट के टूट कर पड़ते हैं।